आपल्या नवीन इनिशिएटिव्ह टू the पॉईंटमध्ये स्वागत. ब्रेकिंग न्यूज. आरटीई प्रवेशावरून पालक सैरभैर, विद्यार्थ्यांचा प्रवेश घ्या की नाही संभ्रम. पाहू शकता तुम्ही, पुणे पुढारी वृत्तसेवाची बातमी आहे. यात पाहू शकतात, आरटीई प्रवेश ऑनलाईन करण्यात आले आहेत, मात्र यामध्ये घोळ झालेला आहे, याची सुनावणी चालू आहे. राज्यातील लाखो पालक आरटीई प्रवेशाची वाट पाहत आहे, परंतु आरटीई प्रवेश सुनावणीसाठी तारीख पे तारीख देण्यात येत आहे. माहितीच आहे, जर न्यायालयात एखादं खटला चालला तर तो वर्षानुवर्ष चालतोच, पण इथे जरा न्यायालयानं काळजी घ्यायला पाहिजे, विद्यार्थ्यांच्या भवितव्याचा प्रश्न आहे. शिक्षण विभागाने प्रवेशासाठी ऑनलाईन लॉटरी काढली आहे, म्हणजेच यादी काढलेली आहे. मात्र काही बोगस कागदपत्राचा खटला हा न्यायालयात आहे. येत्या 11 जुलै रोजी सुनावणी आहे. आता बघा, कोर्टानं काय आदेश दिला. शरद गोसावी संचालक आहे शिक्षण संचालनालयाचे. आरटीई प्रवेशासंदर्भात 11 जुलै रोजी अंतिम सुनावणी होईल. त्यामुळे न्यायालयाच्या आदेशानुसार 12 जुलैपासून पुढील जी प्रक्रिया ती सुरू होणार. यासाठी प्रयत्नशील आहे असे शरद गोसावी यांनी सांगितले. शाळाकडून केवळ अडवणूक होती आहे, म्हणजेच काय, शिक्षण विभागात शाळेकडून आरोप. शिक्षण विभागातील अधिकाऱ्यांनी दिलेल्या माहितीनुसार न्यायालयात 139 शाळांनी याचिका दाखल केली आहे. का तर खोटे कागदपत्र सादर केले होते विद्यार्थी पालकांनी, जे पात्र नाही, आरटीई ह्या प्रवेश प्रक्रियेचे पात्र विद्यार्थी नाही अशासाठी वशिला लावला गेला. त्यावरच 139 शाळांनी आक्षेप घेतला. त्यावर न्यायालयाने प्रवेश प्रक्रिया सध्या स्थगिती दिली आहे. मात्र शाळामध्ये संभ्रम निर्माण झालेला आहे, त्यांना आरटीई नियम लागू नाहीत असे इथे उपस्थित प्रश्न निर्माण झालेला आहे आणि म्हणून याचिका सर्वोच्च न्यायालयात आहे. आता बघूया 11 तारखेला न्यायालय काय निर्णय देईल. यावर विद्यार्थी भवितव्य अवलंबून आहे. हा व्हिडिओ मला कसा वाटला जरूर कमेंट करा. धन्यवाद.